shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. उद्घाटनास प्रमुख अतिथी म्हणून आलेल्या आदर्श गाव संकल्प व प्रकल्प कृती समितीचे कार्याध्यक्ष पोपटराव पवार यांनी हिवरे बाजार येथील वाचनालयासाठी उद्घाटनाआधीच नव्वद हजार रुपयांची पुस्तके खरेदी केली. सकाळ पुस्तक महोत्सवाचे उद्घाटन सकाळी अकरा वाजता नियोजित होते. प्रमुख पाहुणे म्हणून पवार यांनी दहा पंचेचाळीस वाजताच कार्यक्रमस्थळी हजेरी लावली. गाड्यांची खरेदी देताना कर्जाची माहिती लपवून माजी सैनिकांची नऊ लाख चाळीस हजार रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आला. हा प्रकार दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस दरम्यान घडला. या प्रकरणी सोमनाथ बाळासाहेब सुडके यांच्या विरोधात फसवणूक केल्याचा गुन्हा गुरुवारी तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल झाला. दाजी व बहिणीला दारू पिऊन मारहाण करत असल्याने समजावून सांगण्यासाठी गेलेल्या महिलेला धारदार वस्तूने मारहाण केल्याची घटना मंगळवारी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास बुऱ्हाणनगर परिसरात घडली. संकेत राजू नवगिरे यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. या प्रकरणी आशिष साळवे यांच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. शहरातील गांधी मैदान परिसरात छापा टाकत कोतवाली पोलिसांनी गांजा पिताना एकास रंगेहात पकडले. ही कारवाई बुधवारी करण्यात आली. या प्रकरणी संचित राजेंद्र देसले यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. अहिल्यानगर महानगरपालिका भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूल व इको क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांनी टाकाऊ प्लॅस्टिकच्या बाटल्यांचा पूर्ण वापर करून पक्ष्यांसाठी बर्ड फीडर तयार केले. उन्हाच्या तीव्रतेने अन्न व पाण्यावाचून पक्ष्याचे हाल होऊ नयेत या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला. सर्व नागरिकांनी आपल्या घराच्या छतावर, अंगणात, बाल्कनीत पक्ष्यांसाठी पाणी व अन्नाची सोय करावी असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.